सोलापूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली न्यू पाच्छापेठ नरसिंह स्वामी मंदिर लगत गल्लीत महिलांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत एकशे पन्नास ते दोनशे महिला उपस्थित होते. या बैठकीत अनेक महिलांनी व्यक्त केले की गेल्या दहा वर्षापासून जीवनावश्यक वस्तू उदाहरणार्थ तेल, गहू, तांदूळ, ज्वारी, गॅस अशा अनेक वस्तू महागाई वाढलेली आहे. भाजपा सरकारकडून कुठलेही आश्वासन पूर्ण झालेले नाही, म्हणून आम्ही प्रणितीताईंनाच निवडून आणणार असे या बैठकीत महिलांनी व्यक्त केले. डॉक्टर गोवर्धन सुंचू बोलताना म्हणाले की गेले दहा वर्ष मोदी सरकार होते, त्या काळात गोरगरिबांचे कुठलेही काम झालेले नाही, उलट महागाई वाढलेली. त्यातच गेले दोन वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही, त्यामुळे गल्लीबोळातील रस्ते खड्डेमय झालेले आहेत. वेळेवर पाणी देखील मिळत नाही, कुठल्याही कामाला नगरसेवकांचे शिफारस पत्र मिळत नाही, त्यामुळे अनेक नागरिकांची गैरसोय होताना दिसत आहे. नगरसेवकच नसल्यामुळे गल्लीतील अडीअडचणी कोणाकडे व्यक्त करावे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रणितीताई शिंदे यांना निवडून दिल्यास ते स्थानिक उमेदवार असल्यामुळे आपणास सहज उपलब्ध होऊ शकतात, म्हणून त्यांना भरघोस मताने निवडून देण्याचे विनंती शेवटी डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी व्यक्त केले.
सर्व महागाई गेल्या दहा वर्षापासून वाढतच आलेली आहे, कमी होताना काही दिसत नाही. पेट्रोलचा भाव वाढलेले आहे, असे अनेक भाव वाढलेले आहेत. आपल्याला मजुरी कमी आणि आपले खर्च जास्त, तो भागत नाही आणि आपल्या मुलांना कामं नसल्यामुळे अनेक मुलं हैदराबाद, बेंगलोर आणि वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यात, वेगवेगळ्या राज्यात ते कामासाठी जात आहेत. आई वडिलांना सोडून ते लोक कामासाठी वेगळ्या राज्यात जात आहेत. हे विचार करण्यासारखं आहे. म्हणून तुम्हाला विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपण लक्ष द्या, प्रत्येक आपापल्या विभागात आता प्रत्येक पाच वर्षाला आपला एकदाच आपला संधी मिळत असतो, त्या संधीचं सोनं करा आणि त्या ठिकाणी माननीय प्रणितीताई शिंदे यांना निवडून द्या आणि लाखोच्या मदतीने माननीय प्रणितीताई शिंदे निवडून आला पाहिजे, हीच विनंती करण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत.
याप्रसंगी सुजाता भोमेन, रुचिता बोगा, काशीद बी नदाफ, उर्मिला बोदीवाले, रेणुका मेन्सिलोरू, परवीन कुरेशी, अनिता श्रीचिप्पा, शांती पटपटीवाले आदींनी परिश्रम घेतले.